आल्या का शाळेतून?
हा आला.
काय आणलं दाखव. काय ते काय ते
या गोऱ्या येतून जात.
गोळ्या अशा कशा आहेत नीट दाखव ना. कसल्या गोळ्या आहे या? हां, कसल्या गोळ्या आहे?
ते ते आणले अण्णा बाबा.
अण्णा बाबांनी दिल्या. आणि ते दुसरं काय ते हातामध्ये?
ते घेऊन जा.
Kinder Joy. Kinder Joy म्हणता का त्याला? असं दाखव इकडं, इकडं दाखव, असं व्यवस्थित दाखव. अगं त्या गोळ्या सगळ्या खाली पडू राहिल्या, तुम्ही त्या चिखलातल्याच उचलून खाताय का? हां, शाळेत कशाला गेल्या होत्या का?
शाळेत मोठा नाही होय.
Kinder Joy खायला गेला का? काय शिकवलं काय आज? काय शिकवलं शाळेत? ते खा नंतर खायचं काम करा ना, आधी सांगा ना काय शिकवलं शाळेत?
काकाचा गल्ला.
काचाचा गल्लास?
नाही, अरे अरे पावसा.
हे रे रे पावसा.
अजून भेंडीचं.
भेंडीचं गाणं. भेंडीचं कोणतं गाणं आहे?
ये कोटी भेंडी लाली शेंडी शेंडी लाला काटा शेंडी कटी टाटा.
बस एवढंच गाणं. खुशीला नाही शिकवलं का?
तू शिकवलं.
खुशी तर खायला पूर्ण मग्न होऊन गेली, सगळ्या गोळ्या खाली सांडू राहिल्या. हां
अगं कुशल साऱ्या खाली पडून राहिल्या.
खुशी, तुला नाही शिकवलं का?
मला शिकवलं ना.
शिकवलं का? हां, मग पाठ झाला का तुझं? दाखव म्हणून,
ए येता गोळ्या खाली पाडून राहिले.
म्हणून दाखव ना. जाऊ, ती खायला मग्न झाली का pari? जाऊ दे, ती मठ्ठ आहे, तिला काहीच येत नाही. हं, अजून तुला काय शिकवलं?
गोळ्या तरी काय एवढ्या एवढ्या बारीकल्या गेल्या.
काचाचा गल्ला.
काचाचं घाललास कोणतं आहे म्हणून दाखव ना मला. इकडं इकडं
बारीक बारीक भेटले ना हे.
काचाचा गल्ला कोणी काचाचा गल्ला कोणी फोडला?
मोबाईलमध्ये पाहून म्हण.
मीनानी फोडला. मीनानी फोडला. मीना कुठं गेली? शाळेत गेली. तिला तिला कोणी मारलं?
झालं.
बाईने मारलं. तसं कसं मारलं? आता बाबा पप्पा अजून आहे.
अजून आहे?
पाहू दे इकडून काढून दे.
हं? छान छान. मला नाही आणलं का काही?
नाही.
का बरं? हं?
आणि बाबाचं लक्षात नाही.
अण्णा बाबाच्या लक्षात नाही राहिलं.
अरे गेल्या हे फुटली.
चाल बाय करा, मोबाईलमध्ये बाय करा.
बाय.
असं बाय करताय?
बाय. नाही.